आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर, आमचे प्रेरणास्त्रोत माननीय नलवडे सर, कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पत्रकार, पालक आणि विद्यार्थी मित्र हो, आजच्या या गुणगौरव सोहळ्याचे आयोजक व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व कार्यकारी सदस्य यांचे मनापासून मी आभार मानते, कारण विद्यार्थ्यांच्या यशाची दखल घेणं, त्यांचं कौतुक करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आम्हाला एक जिद्द, चिकाटी, नवीन प्रेरणा मिळते आणखी ऊर्जेनं अभ्यास करण्यासाठी. त्यासाठी तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आम्ही इथून पुढेही आणखी जिद्दीनं, चिकाटीनं खूप मेहनत घेऊन अभ्यास करू आणि असंच आमच्या कुटुंबाचं, बार्शीचं, शाळेचं नाव आणखी मोठं करू हीच आशा व्यक्त करते. धन्यवाद. सदैव राहू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी, सदैव राहू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी. कृतज्ञतेने हात जोडते तुमच्या आभारासाठी, कृतज्ञतेने हात जोडते तुमच्या आभारासाठी. Thank you.
आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी आणि पत्रकारांच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. प्रथमतः काल जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेतील सर्व मृत व्यक्तींना मी अभिवादन करतो आणि आपला बंधू हर्षद लोहार लवकर त्या संकटातून बाहेर पडो आणि पुढच्या कार्यक्रमाला तो आपल्या सोबत असेल अशी या ठिकाणी अपेक्षा भगवंतचरणी प्रार्थना व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं बावन्न देशामध्ये ही जी आपली व्हॉइस ऑफ मीडिया काम करते तर ती फक्त पत्रकारिता करत नसून वेगवेगळ्या अंगानं काम करते आणि बरीचशी अंगं आहेत या व्हॉइस ऑफ मीडियाची की वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व स्तरातील लोकांना सोबत घेऊन ही व्हॉइस ऑफ मीडिया काम करते आहे. आणि गेल्या दोन वर्षापासून आपल्या बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवलेले आहेत आणि यामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ही संघटना उभारण्यासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि युवा पत्रकारांना सोबत घेण्यासाठी हर्षद लोहारला नुकतंच प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून हे संघटन वर्षानुवर्षे वाढत आहे. आणि बार्शी तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष श्याम सर असतील किंवा सर्वच टीम आहे त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या स्तरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांचे सन्मान केले जातात, परंतु आत्तापर्यंतच्या बार्शीच्या इतिहासामध्ये पत्रकारांच्या पाल्यांसाठीचा कार्यक्रम कुणीही आयोजित केला नव्हता आणि तो पहिला कार्यक्रम व्हॉइस ऑफ मीडियानं आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व पत्रकारांच्या पालकांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि नेमकं काय दिलंय तर फक्त सॅक दिले का, चिकित्सकपणा कसा असावा हा नलवडे साहेबांकडून शिकावा, कारण त्यांचं आयुष्य या शिक्षण क्षेत्रामध्ये गेलेलं आहे की बरेच जण कार्यक्रम राबवतात, एक डझन केळी वाटायची आणि सगळ्या पेपरला बातम्या द्यायच्या, खाऊ वाटप केला म्हणून, मग तसं नुसती रिकामी शाक वाटप केली का, तर साहेबांनी हे विचारलं आणि नुसतं विचारलं नाही तर त्याची पडताळणी केली की तुम्ही विद्यार्थ्यांना काय दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना पहिलीपासून ते उच्च शिक्षणापर्यंत जे किट आता वाटप केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार साहित्य त्या किटमध्ये दिलेलं आहे. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना काय अपेक्षित आहे, माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना काय पाहिजे, उच्च माध्यमिकच्या काय पाहिजे, जे गरजेचं आहे ते सर्व शालेय साहित्य या किटच्या माध्यमातून मुलांना पोहोचवलेलं आहे. आणि नक्कीच दादा हे साहित्य घेऊन हे जे विद्यार्थी आहेत येणाऱ्या काळामध्ये आपल्या कुटुंबाचं, आपल्या बार्शीचं आणि आपल्या या संघटनेचं नाव नक्कीच उज्ज्वल करतील, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा सर्व पालकांच्या वतीनं आणि सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं व्हॉइस ऑफ मीडियाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यांच्या वतीने आयोजित पत्रकारांचा गुणवंत पाल्यांचा गौरव सोहळा आणि शालेय साहित्य वाटपासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे, ज्यांनी शिक्षण क्षेत्रात अतिशय क्रांती केली असे आदरणीय नलावडे साहेब, आमचे मार्गदर्शक किंवा गेली अनेक वर्ष किंवा लहानपणापासून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं, मग सरकारी कार्यालयात कशा पद्धतीने काम केलं पाहिजे असे आमचे या ठिकाणी शिकवण देणारे आदरणीय तहसीलदार वायकुळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले स सर्व पत्रकार, सर्व पदाधिकारी, आमचे साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष आसबे साहेब, या ठिकाणी तालुका अध्यक्ष थोरात, राज्य संघटक संदीपजी आलाट, या ठिकाणी सर्व डिजिटल मीडिया, व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी, त्यांचे पालक, पाल्य यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर हा व्हॉइस ऑफ मीडियाचा राज्यस्तरीय कार्यक्रम असतो, पण त्याला लिमिटेशन्स असतात. दरवर्षी आपण छत्तीस जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यात तीस किट एज्युकेशन किट वाटप करतो आणि बार्शीचा असल्यामुळं निश्चितच बार्शीवर जादा प्रेम, कारण काल संदीप सरांचा फोन आला की आजी तू बार्शीचा नाही तर राज्याचा आहे, तू बार्शीतच सगळ्या पत्रकारांच्या मुलांना किट वाटप करतोय. म्हणजे साहेब, बार्शी हा पत्रकारांची खाण आहे, फॅक्टरी आहे बनवणारी, त्यामुळं येणाऱ्या काळात अजून चांगले पत्रकार होतील आणि त्यांनी जे योगदान दिलेलं आहे त्यांचं कुठंतरी आपण पण या ठिकाणी ऋण व्यक्त करावं म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला. व्हॉइस ऑफ मीडिया आज इंटरनॅशनल लेवलला बावन्न देशात काम करत आहे. आदरणीय संदीप काळे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय अनिलजी मस्के असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक ठिक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो आपण. मोस्टली पत्रकारांच्या ज्या काही समस्या आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतो, कारण सगळ्या जगाच्या प्रश्न पत्रकार सोडवतात पण त्यांचे प्रश्न अजूनही तसेच आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना संघटित होऊन काम करायचं आहे.
संघटना तर भरपूर आहेत, देशात एकशे तीस संघटना आहेत. संघटनेपेक्षा आपलं एकी, आपल्या गावाची, आपल्या शहराची, आपल्या तालुक्याची सर्व पत्रकार बांधव एकत्र येऊन आपण काम करणं आवश्यक आहे, तरच आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि आपले येणाऱ्या जे आपले मुलं आहेत त्यांचं पण हायर एज्युकेशन असेल, बाकीचे असतील. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी पुण्यात, बॉम्बेत पण काही काही ठिकाणी ज्यांचे ॲडमिशन्स होत नाही किंवा प्रॉब्लेम्स आहेत डोनेशनच्या संदर्भात असतील, कमी जादा करून तिथं आपण प्रयत्न करतोय. एज्युकेशन विंग सेपरेट आहे, चेतन कात्रे त्याचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे आरोग्याचे, भीमेश मुतुला म्हणून आहेत. आणि हे करत असताना आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही तर काय उपयोग आहे. म्हणजे मला हर्षदच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर अतिशय दुर्दैवी प्रसंग, आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळं आज बारा तासात होत्याचं नव्हतं झाल्यासारखं झालं आहे. त्यामुळं अतिशय कुठंतरी मनात खोलवर हे झालं की नाही, मग त्याला आपण मुख्यमंत्र्याची मदत आपण बारा तासात आणून दिलेली आहे, एक लाख रुपये शासनात जर अजून आपण प्रयत्न करतोच आहे. निश्चितच आजच सी एम साहेबांकडे स्पेशल केस म्हणून आपण पाच लाख रुपयाचं रिकमेंडेशन केलेलं आहे. आदरणीय एकनाथ शिंदेकडे पाच लाख रुपयाची मागणी केलेली आहे. निश्चितच होईल आणि लवकरच हर्षद बरा होईल अशी भगवानचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचं आपण परत एकदा स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
एक मला सांगितलं होतं की तुम्ही मनोगत व्यक्त करा म्हणून, म्हणजे हे नाही आपल्या नाही नाही हर्षदनी सांगितलं होतं. मी त्या दिवशी इतकं म्हणजे परत घटना घडल्यामुळे वाईट वाटलं, पण ह्या गोष्टी सांगत असताना एक पालक म्हणून मला एकच मुलगी आहे आणि तिला मेडिकल ॲडमिशन घेताना म्हणजे तुम्हाला अनुभव म्हणून सांगतो की अभ्यास तर शंभर टक्के करावाच लागतंय, पण पहिलीपासून दहावीपर्यंत मी स्वतः तिला मित्रासारखं नेत होतो. म्हणजे पालकाच्या जबाबदारी जेवढ्या असतात की आपल्या मुलांबरोबर आपण कसं मैत्रीचं नातं ठेवलं पाहिजे हे शंभर टक्के पालकांनी लक्षात ठेवावं. ह्यातून शंभर टक्के कलागुणांना वाव मिळतो मुलांच्या. आणि आजही मुलगी माझी एक एक तास फोनवर बोलते आणि आईला बोलणार नाही पण माझ्याशी बोलते, महत्त्वाचं म्हणजे. आणि अनेक पालक काय करतात की मुलींना शिक्षण का द्यायचं, मुला मुला म्हणजे मुल मुलगीपेक्षा मुलांना शिक्षण दिलं पाहिजे असं भवितव्य बघतात. पण मुलगी ही हुशारी असती आणि शंभर टक्के त्यातनं ती चीज करते, हे माझा एक स्वतःचा अनुभव आहे. त्यातला अजून एक म्हणजे महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की त्यासाठी म्हणजे शिक्षणासाठी खूप येतो खर्च, पण तो खर्च हा गुंतवणूक म्हणून समजावा पालकांनी, म्हणजे मुलांचा असू द्या मुलींचा असू द्या, त्या असे जर पैसे तुम्ही गुंतवले तर लाभांश मिळेल, बँकेतनं व्याज मिळेल, पण या शिक्षणासाठी पैसे खर्च केले तर आयुष्य मिळणार आहे पुढचं, म्हणजे कुटुंबाला, असं मला वाटतं.
आपण सोहळा, तुमचा सोहळा संपला, माझ्या घरी पाहुणे आले, ते वडील जरा आजारी असल्यामुळे बघायला, त्यामुळे मला याला उशीर झाला थोडासा, तरी मी आलो. धन्यवाद, thank you.